गोंदिया या ठिकाणी PRE-CBO CONVERGENCE जिल्हास्तरीय मूल्यमापन कार्यशाळेचे आयोजन ह्या गोंदियाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्ताने आज ह्या सभागृहामध्ये आमगाव आणि गोंदिया तहसीलचे उमेदचे सर्व पदाधिकारी, सरपंच तसेच ग्रामसेवक इथे उपस्थित असतील, त्यांच्या हार्दिक स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला माझा परिचय सांगू इच्छितो. माझा परिचय आहे श्रीकांत भीमराव लोणारे, सरपंच, Wadegaon Station, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. आपण इथं PRE-CBO CONVERGENCE मूल्यमापन शिबिर कार्यशाळेला उपस्थित आहोत. मी गावात काय केलं हे सांगायला आलो नाही आहे. महत्वाची गोष्ट, मी तुमच्याकडून ऐकून मला शिकायसाठी आलं. सरपंच उमेद म्हणजे ग्रामपंचायत उमेद आणि महिला समाजात एकत्र आले तर गावाचा कायापालट होऊ शकतो, हे मला माहित आहे. पण आता ज्या ताईंनी सांगितलं ते तुम्हाला कळलं असेल की महिला शक्तीचा काय उपयोग आपण करू शकतो, ते उमेदने जाणलं. आणि हा प्री कन्व्हर्जन हा उपक्रम आपल्या दोन तालुक्यामध्ये राबवला. दोन तालुक्यामध्ये राबवला. किती दिवस झाले? 18 महिने झाले. त्या 18 महिन्यामध्ये तुमची आज परीक्षा आहे. तुमच्या परीक्षा पाहण्यासाठी आलो आम्ही, तुम्हाला काही सांगायसाठी आलो नाही. बरोबर आहे का? बोलत चला. बरोबर आहे?
बरोबर.
सांगायसाठी भरपूर आहे. सांगायला गेलो तर आपण 1 तास, 2 तास, 3 तास बोललं तरी काही फरक नाही. पण मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, पटपट तुम्ही उत्तर सांगा, कारण की मी ज्या पुन्हा कार्यक्रमात जातो, अर्जुनी असो, मोरगाव असो, जिल्ह्याच्या ठिकाणी असो किंवा कुठेही असो, मी तुमच्याला बोलायला येतो आणि तुम्हाला बोलल्याशिवाय माझं मन भरत नाही. कारण मी तालुक्याच्या म्हणजे जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापासून आलो. जेव्हा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकात Wadegaon Station, तिथून आलो आहे. माझा आदिवासी बहुल गाव आहे, त्याच्यामध्ये 1312 फक्त लोकसंख्या आहे. त्या 1312 लोकसंख्येमध्ये माझ्याकडे जिल्हा परिषद शाळा आहे. त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 103 विद्यार्थी असतात. अंगणवाडी आहे, अंगणवाडीमध्ये 73 मुलं आणि मुली आहेत. माझ्याकडे महिला बचत गट आहे. मी धनश्री ग्रामसंघाच्या अंतर्गत माझ्याकडे काम असते, त्याच्यामध्ये माझ्याकडे 24 महिला बचत गट आहे. तर मला तुम्ही सांगा की कन्व्हर्जन म्हणजे काय? आपण काय म्हणाले मॅडम? कृती संघ. ठीक आहे. अजून कोणी काय सांगू शकते?
हा, शासकीय योजना. ठीक आहे, बरोबर आहे. इकडून सांगा अर्जुनी मोरगाव मॅडम, नमस्ते. सांगा शासकीय योजना. आमचे सरपंच बंधू, कन्व्हर्जन सांगा फक्त, कन्व्हर्जन.
कन्व्हर्जन कनेक्ट करणं, सहकार्य करणे, सहकार्य करणे.
ओके ओके ओके, बरोबर आहे. मी सरपंचाच्या भाषेत सांगतो आणि ग्रामपंचायतच्या भाषेत सांगू का? हा पंचायती राज अभियान प्लस उमेद आहे. कन्व्हर्जन म्हणजे अभिसरण होते MRGS ऐकला तुमच्या भाषेत बरोबर आहे, व्यसनात्मक आहे. अभिसरण, अभिसरण म्हणजे काय? आम्ही MRGS काम करतो, कोणती निधी आणली आणि समजा एखादी आपण 15 वित्त आयोगाचे आमदार असेल आणि खासदार निधी आणली, त्याला MRGS मध्ये कन्व्हर्जन करणे म्हणजे अभिसरण करणे. ओके. उमेद अभियान आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 2011 पासून आहे वाटतंय, I think, बरोबर आहे, 2011 याच्यापासून आहे. आणि आपल्याकडे PRE-CBO conversion हा 18 महिने झाला. ओके. याच्यामध्ये महिला बचत गट, उमेद, CRP आणि ग्रामपंचायत याच्यात कन्व्हर्जन करणे म्हणजे अभिसरण करणे, अभिसरण करणे म्हणजे मनोमिलाप करणे. ओके. तुमच्या साहाय्याने आणि ग्रामपंचायतच्या साहाय्याने ग्रामपंचायतचा विकास करणे. ग्रामपंचायतचा विकास कसा होईल?
ग्रामपंचायतचा विकास गावातील सपोर्ट आणि गावातील टॅक्स जमा करून.
गावाचा विकास होईल लोकसहभागातून. जिथं लोकसहभाग आला, लोक चळवळ आली, तिथून गावाचा विकास होईल. एकटा सरपंच, एकटा LRP, एकटा उमेद आणि उमेद महाराष्ट्र, महाराष्ट्र उमेद गोंदिया जिल्हा गावाचा विकास करू शकत नाही. कारण की जोपर्यंत ग्राउंड लेवलची मानसिकता निर्माण होणार नाही तोपर्यंत गावाचा विकास होणार नाही. मी सरपंच आहे म्हणून सांगू शकतो. जे जे सरपंच आहेत, जे जे LRP आहेत, त्यांनी काम केलं ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. ओके. तर गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला लोकसहभाग आणि लोक चळवळ निर्माण करणे काळाची गरज आहे. आणि लोक चळवळ निर्माण करण्यासाठी उमेदला हा 18 महिन्याचा आपल्यासाठी प्रोजेक्ट आणला, तो अतिशय उत्तम आहे. म्हणजे काय होतं, आज उमेद मागला तर आपण सरपंच ठिकाणी राहून मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी आमच्या LRP काही आल्या आणि आल्या आपल्याला काही प्रश्न विचारला तर मला वाटलं होतं काय आपला सांगतात, आम्ही आपला सांगतो, आम्ही आपला सांगतो, काय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. आवाज समजेल आहे का मी बोलताय ते? काही हिंदी साईडर असतील तर आणि समजा काही वाटलं की क्लोज करायचं तर सांगून द्या बरं, नाही का, तसं पण करताय.
तर हा कोण आहे महिलांचा आणि ग्रामपंचायतचा समन्वय साधून ग्रामपंचायतचा विकास करण्या. तर एक नाही, अशा अनेक योजना आहेत की तुम्ही ग्रामपंचायतसाठी विकासाच्या दृष्टिकोनातून योजना शासनाकडून, आमदाराकडून, खासदाराकडून आणि 15 वित्त आयोगाकडून करू शकता आणि गावाचा विकास करू शकता. पण ज्या ग्राउंड लेवलच्या आहेत की जो सरपंच म्हणून आणि गावकरी म्हणून, अगोदर तुम्ही गावकरी आहात, नंतर तुम्ही उमायचे पदाधिकारी आहात, त्यासाठी तुम्हाला समजा करायचे असेल तर सर्वात अगोदर तुमच्या 9 थीम आहेत, त्या 9 थीम मधून तुम्हाला गरिबी निर्मूलन करावं लागेल. आणि गरिबी निर्मूलनासाठी काय करावं लागेल? गावामध्ये रोजगार निर्मिती करावं लागेल. तर गावामध्ये रोजगार निर्मितीसाठी आमचा एक खासदार, एक आमदार, आमदाराच्या खाली जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि अध्यक्ष, असे भरपूर सारी टीम येऊन गेली, पण त्यांनी काही केलं नाही. तर आम्ही सरपंच साहेब का करणार आहोत? सांगा, काय करणार? शिव्या खाणारा कोणता सर्वात जास्त प्राणी आहे? सरपंच आहोत आम्ही, सर्वात जास्त शिव्या खाते. मग जो काम करत असेल तोही आणि काय काम करत असेल तो. पण हा विषय वेगळा आहे, शिव्या खाणाऱ्या देऊ द्या, आम्ही शिव्या खाणाऱ्याच्या खातच आहोत. पण महत्वाची गोष्ट, आपल्याला लोकसहभागातून काय करावं लागेल? आपण दारिद्र्य निर्मूलनासाठी आपल्याला काय करावं लागेल? रोजगार निर्मिती करावं लागेल. तर रोजगार निर्मिती करण्यासाठी आपण एखाद्या गावामध्ये आपण कारखाना किंवा हे नाही करू शकत, तर त्याच्यासाठी आपण विचार केला तर जो कोणी गाव आहे त्या गावामध्ये तुम्ही वृक्ष लागवड करा. वृक्ष लागवड समजा तुम्ही केले, वृक्ष लागवडीचे इस्टिमेट हे MRGS मार्फत होतात आणि बऱ्याचशा लोकांना सांगण्यात येते की झाडं लावू नका, झाडं लावले तर तुमच्यावर बऱ्याचशा चौकशा येतील, पण प्रामाणिक काम केलं तर चौकशा येत नाही, नाव समोर येते. मी तुम्हाला सांगू इच्छितो की गोंदिया जिल्ह्यात सांगतो, अर्जुनी मोरगाव तहसीलमध्ये की माझ्याकडे कोणी झाडं लावले नाही. 25,000च्या वर तर माझे आजपर्यंत झाडं लावून झाले आणि माझ्याकडे रोज 100च्या वरती लेबर कामाला असतात. एका दिवसाला त्यांचे 307 रुपये रोजी असतात. 100 गुणिला 307 पकडा तर आपण 30,000 रुपये पर डे माझ्या गावामध्ये येतो आणि महिन्याला 9 लाखाच्या जवळपास इन्कम जनरेट होते. मला सांगा, ज्या गावामध्ये 9 लाख रुपये येतील ते गावच्याच लोकांना येतील. 9 लाख रुपये महिन्याला येत असेल तर गरिबी निर्मूलन होईल की नाही? बरोबर आहे, होईल. भले MRGS लोक त्या पद्धतीनं काम करतात नाही करत ते माहीत नाही, पण गावच्याच लोकांना त्याच्या मजुराचा पेमेंट जातो. आपण 307 रुपये रोजीला त्यांना मजुरीवर ठेवतो. मग ते झाडाची निगा असते, काही असेल. आता माझ्या त्या नर्सरीमध्ये माझ्याकडे बहुत सारा भाग भूभाग आहे की जो खुला आहे, त्या कारणामुळे मी तिथं झाडं लावले. मी झाडाच्या प्रामुख्याने यासाठी सांगतो की हा माझ्या जीवाभावाचा प्रश्न आहे. मी सलग सरपंच झाल्यापासून आधी दुसऱ्या दिवशीपासून मी विचार करतो की मी गावच्या लोकांना रोजगार कसं देईल, रोजगारच्या संधी मी शोधत होतो. मी आपल्या गावामध्ये महिला मार्गदर्शन आणि रोजगार मेळावा पण भरवला, पण त्यांना रोजगार कसं देईल म्हणून रोजगार मार्गदर्शन मेळावा भरवला, पण रोजगार देऊ कशा पद्धतीनं, माझ्याकडे त्याची पार्श्वभूमी नाही आहे, काय आहे काय करू. मग त्यासाठी मी ते झाडाचं नियोजन केलं. माझ्याकडे आता कमी कमी नाही म्हटलं तर 25 इस्टिमेट रेडी आहे आणि 10 इस्टिमेटचं काम ऑलरेडी ओपन आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडून ग्रामपंचायत मार्फत 12,500 ह्या वर्षीचे आणि 12,500 असे वन विभागामार्फत 25,000 झाडं लावले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल की वृक्ष भेटी, वृक्ष संवर्धन सोहळा जो आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये झाला तो आमच्याच Wadegaon Station आहे. त्याच्यामध्ये एम मुरुगनाथन सर जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आमदार साहेब, खासदार साहेब आणि नाना पटोले साहेब आमच्या ह्या कार्यक्रमाला आले होते आणि तुमच्या उमेदचे सर्व अर्जुनी मोरगावचे पदाधिकारी पण आले होते. म्हणजे सांगायचा मुद्दा झाला का जे आले असतील ते तुमच्या कामाचे नाही, पण त्याच्यातून आपण काय करू शकतो तो महत्वाचा आहे की त्याच्यातून रोजगार निर्मिती होते. रोजगार निर्मिती झाली तर तीन गोष्टी होतात, तुम्ही एका दगडामध्ये 3 ते 4 पक्षी मारू शकता. म्हणजे दारिद्र्य निर्मूलन तर होईल, पण गाव हरित आणि सुंदर पण होईल. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामार्फत आपण सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करू शकतो. म्हणजे त्याच्या माध्यमातून आपण लोकांना प्रात्यक्षिक देऊ शकतो की आपण सेंद्रिय शेती सुद्धा कशी करू शकतो. आता आपल्या माझ्या ज्या झाडं आहेत त्या झाडामध्ये आपण जे आपण आहे गोमूत्र आहे, गाईचं खत आहे, याच्यामध्ये टाकतो आणि त्या मार्फतच आपण रासायनिक खताचा यूज करत नाही. आणि त्या झाडामध्ये आपण असेल तर मेथी असेल, वांगा असेल, मिरची असेल, आपण अशासारखी फळबागाच्या अंदर आपण हे झाडं लावले, शेती केली आहे आणि ते शेती च्या माध्यमातून लोकांना हे पण सांगू शकतो. म्हणजे आपण 2-3 गोष्टीला पण प्राथमिक रूपानं प्राधान्य देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला आहे की बालस्नेही गाव. बालस्नेही गावामध्ये आपण काय करू शकतो, कुणाला आयडिया का? बोलायला भरपूर आहे, पण 1-2 मुद्दे घेतो आणि आपण तिथेच पण संपवतो. बालस्नेहीमध्ये आपण काय करू शकतो? मी इथपर्यंत आलो तुम्हाला सांगत आहे, म्हणजे सांगायचं म्हणजे कसं आहे, उद्देश तुम्ही शिकले पाहिजेत आणि तुम्हाला काय माहीत झालं पाहिजे. मी तुम्हाला काही सांगायसाठी आलं नाही, महत्वाची गोष्ट तुमच्याकडून शिकायसाठी आलं. तुमची आज परीक्षा आहे आणि त्या परीक्षेमध्ये बाकीचे परीक्षक आहेत आणि त्या परीक्षकाच्या मागे मागे मी चोरून लुटून पाहिला की तुमच्याकडून मला काय शिकायला मिळेल. 2 तहसीलच्या इथं महिला भगिनी आल्या आहेत, त्यांच्याकडून मला काय शिकता येईल आणि मी तुमच्याकडून शिकून मी आपल्या गावाला काही नाही त्यासाठी आलो, मी तुम्हाला काही सांगायसाठी आलो नाही. महत्वाची गोष्ट आहे. तर बालस्नेही गावामध्ये तुम्ही समजा तुमच्याकडे श्यामरामचे मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ग्रामपंचायत मार्फत असेल किंवा नाही झाले तर तुमच्याकडे काय म्हणतात त्याला मोरिंगा पावडर वगैरे असेल, त्याच्यामार्फत तुम्ही भाकर असेल, काही असेल, हे देऊन तुम्ही त्यांचं वजन वाढवू शकता. त्यांच्यासाठी तुम्ही विविध ग्रामपंचायतच्या मार्फत तुम्ही LED असेल, इंटरनेटची सुविधा असेल, ते करू शकता. आमच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये ज्या काही आहे त्या ताईच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आहेत. आम्ही ग्रामपंचायतला 55 इंची LED अंगणवाडीला, त्याच्यामार्फत आम्ही फ्री वायफाय दिला आहे. शाळेला आपण 1,10,000चा प्रोजेक्टर, कॅम्प्युटर, प्रिंटर आणि वाचनालयासाठी तीन लॅपटॉप, तीन कॅम्प्युटर आणि 300 प्लस पुस्तकं, अशा एक ना अनेक अशा योजना आम्ही 15 वित्त आयोगातून दिल्या आहे. आम्हाला कोणत्या आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या फंडामधून आम्हाला फंडिंग मिळाले नाही आहे, पण हा सगळा लोकसहभाग आणि ग्रामपंचायतच्या स्तरावरून आपण केलेला आहे. आज तुम्ही सायंकाळी Wadegaon Stationला येऊन बघाल तर मिनी अंबोरा म्हणतात, कारण की ग्रामपंचायतच्या तुम्ही 70च्या 70 आपले जे लाइटिंग आहे किंवा त्याला पोल म्हणतो, त्याला आपण तिरंगा लाईट लावलेला आहे. तर गावात येणारा व्यक्ती आल्यानंतर तो त्या आकर्षणाकडे वळतो आणि गाव दिसल्यानंतर, म्हणजे प्रदर्शनी भागात पाहिल्यानंतर गावाचा आरसा दिसून येतो त्याला. म्हणतात ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर आहे म्हणा. म्हणजे आपण first impression is last impression असं म्हणतात. त्या कारणामुळे जर गावात एंट्री झाली सायंकाळच्या ठिकाणी तर हा गाव कसं असेल ते त्या ह्याच्यातून दिसते. दुसरं, आपल्याकडे 33, आपण 33 डोळ्यांनी आपण गावाकडे नजर ठेवतो, म्हणजे आपल्याकडे 33 ठिकाणी कॅमेरे लावले आहेत, CCTV कॅमेऱ्याने आपण नजर ठेवतो. आपण ते पाहतो, पण आपल्याकडे वेबसाईट आहे, वेबसाईट आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण सगळ्याच्या ह्याच्यावर नजर ठेवतो. असे एक नाही अनेक असे प्रोग्राम आपल्याकडे ठेवले आहेत. तर मी तेच सांगतोय की नेक्स्टमध्ये जरी कधी माझा येणं झालं तर आपण सगळ्या मुद्द्यावर आपण चर्चा करू. मी सांगण्यापेक्षा माझ्या येणार नाही किंवा समोर असणाऱ्या मॅडम वगैरे सांगतील, समोर असे पाहुणे मंडळी आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. बोलायला खूप सारं आहे. माझ्याकडे कमीत कमी प्रोजेक्ट रिपोर्ट पण ताईकडे असेल तर 48 पानाची आहेत. 48, एक एक पेजला समजा आपण घेतलं तर 48 ते 50 मिनिटं लागतील. समोर बोलणारे अजून आहेत, बाकीचे सरपंच महोदय आहेत, LRG ताई आहेत आणि जिल्ह्यावरून आलेले तुमचे पदाधिकारी आहेत, ते पण तुम्हाला मार्गदर्शन करतील. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द बंद करतो आणि समोर बसलेल्या जेवढ्या माझ्या मग महिला भगिनी असतील त्यांच्याबद्दल मी मंगल कामना व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. जय महिला शक्ती.